इतिहासाची पाने चाळताना दोन गोष्टी प्रकर्षाने आपल्याला जाणवतात. एक, छत्रपती sambhaji_maharaj हे बलिदानाचे मूर्तिमंत उदाहरण आहे आणि दुसरं, या छत्रपतींच्या पत्नी असलेल्या महाराणी yesubai हे त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्या पतीच्या हत्येनंतर त्यांनी दिलेला लढा, त्यानंतर सोडलेलं राज्य, त्यानंतर एक अत्यंत यातनामय अशी कैद आणि त्यानंतर पुन्हा स्वराज्यामध्ये परत येऊन आपल्या मुलानं संपूर्ण देशावरती राज्य करताना पाहणं, हे सगळं ज्यांनी बघितलं ती स्त्री म्हणजे महाराणी yesubai. Chhatrapati sambhaji_maharajांच्या आयुष्यावरील हा चित्रपट अतिशय जबरदस्त चालतोय. चित्रपटामध्ये vicky_kaushal छत्रपती sambhaji_maharajांची जी भूमिका साकारलेली आहे ती आतापर्यंतची सर्वोत्कृष्ट भूमिका आहे, त्याबद्दल कोणतेही दुमत नाही आहे. पण छत्रपती sambhaji_maharajांच्या आयुष्यावरचा तो चित्रपट असल्यामुळे त्या चित्रपटामध्ये महाराणी येसूबाईंचा त्याग, महाराणी येसूबाईंचे ते जबाब राजकारण पाहायला मिळत नाही, कारण तो sambhaji_maharajांच्या आयुष्यावरचा चित्रपट असल्यामुळे त्या चित्रपटात महाराणी येसूबाईंचा त्याग, महाराणी येसूबाईंचे ते राजकारण पाहायला मिळत नाही. तो छत्रपती महाराजांचा चित्रपट आहे, ते छत्रपती sambhaji_maharajांचे चरित्र आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की sambhaji_maharajांच्या हत्येनंतर महाराणी येसूबाईंनी काय केलं, त्यांनी पुढे जाऊन कशा प्रकारे ते swarajya राखलं, swarajya जिवंत ठेवलं, ते सगळं आपण पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर संभाजीराजे साधारण 9 वर्षाचे असताना आणि yesubai साधारण 8 वर्षांच्या असताना 1666च्या आसपास साधारण त्यांचं लग्न झालं. पुढे त्यांनी जवळजवळ 23 वर्ष संसार केला. छत्रपती sambhaji_maharajांच्या काळातच अनेक पत्रे, अभयपत्रे यांच्यावर महाराणी येसूबाईंच्या नावानं श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का आढळतो. सरदेसाई महाराणी येसूबाईंच्याबद्दल लिहितात, इतका तिच्या कर्तृत्वावर त्यांचा विश्वास होता की राज्यातील कोणताही हुकूम येसूबाईंच्या नजरेखालून गेल्याशिवाय सुटत नसे. पुढे छत्रपती sambhaji_maharajांना aurangzeb नं संगमेश्वराला कैद केलं. त्यानंतर त्यांना प्रचंड यातना देऊन तुळापूरच्या मुक्कामी त्यांची हत्या करण्यात आली. इथपर्यंतचा इतिहास आपण चित्रपटामध्ये देखील पाहिला आहे. पण ज्या क्षणी sambhaji_maharajांची हत्या झाली त्या क्षणी sambhaji_maharajांचे संपूर्ण कुटुंब म्हणजे त्यांची पत्नी yesubai, त्यांचा मुलगा युवराज शाहू, त्यांचा भाऊ राजाराम राजे आणि त्यांच्या पत्नी ताराबाई, जानकीबाई, राजसबाई हा सगळा राजपरिवार रायगडावर होता. आणि aurangzeb चा पुत्र असलेला शहाजदा आजम गाजीउद्दीन, फिरोज जंग आणि जुल्फिकार खान असे तीन तीन मोगलांचे बडे सरदार 40,000ची फौज घेऊन रायगडाला वेढा घालून बसले होते. हंबीरराव मोहिते यांचा अगोदरच निधन झाल्यामुळे यांच्यासारखा मोठा माणूस यावेळी नव्हता. त्यामुळे त्या वेळेला रायगडावर सगळी जबाबदारी रायगडावरच्या थोरल्या सुनबाईंच्यावरती होती, म्हणजेच आपल्या महाराणी येसूबाईंच्यावरती ही होती. येसूबाईंचा एकही चुकीचा निर्णय छत्रपती संभाजी सॉरी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं सगळं राज्य धुळीला मिळवू शकला असता. त्यावेळी महाराणी येसुबाईंनी रायगडावर एक मसलत मांडली. यावेळी रायगडावरती रामचंद्रपंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रुपाजी भोसले, संताजी भोसले असे अनेक मातब्बर सरदार होते. सर्वांना अपेक्षा होती की महाराणी yesubai आपल्या मुलाला म्हणजे sambhaji_maharajांच्या मुलाला म्हणजेच युवराज शाहूला गादीवरती बसवतील आणि त्याला राजा करतील. पण महाराणी येसुबाईंनी आपल्या 7 वर्षाच्या मुलाला गादीवर न बसवता 18 वर्षांच्या एका जबाबदार व्यक्तीला राजा बनवलं, ते म्हणजे राजाराम महाराजांना. राजाराम महाराज तुम्हाला माहीत आहे की संभाजी राजांचे भाऊ होते. येसुबाईंनी राजाराम महाराजांचे मंचकारोहण केलं, हे तुम्ही चित्रपटामध्ये देखील पाहिलं असेल. त्यांनी आपलं पुत्रप्रेम बाजूला ठेवलं आणि swarajya हिताला महत्त्व दिलं. इथं महाराणी येसुबाईंनी जे सांगितलं त्यात त्या म्हणाल्या, शाहूंचं वय लहान, राज्य तरी गेलेच आहे. त्या सर्वही पराक्रमी मनसबदार यांनी एक विचारे करून राजाराम साहेबांस घेऊन बाहेर पडावे. मुलास बाहेर जाऊन राहणे ऐशी जागा रायगडाहून दुसरी नाही. त्या अर्थी मुलास व आम्हास येथील बंदोबस्त करून येथेच ठेवावे. तुम्ही बाहेर पडून फौजा जमा करून बंदोबस्त राखला असता येथे किल्ला पडणार नाही. हा किल्ला बेलाग वर्ष 6 महिने टिकाऊ पडेल. शत्रूचे प्राबल्य विशेष त्या अर्थी चंदीचंदावर प्रांती जाऊन दम खाऊन मसलत बळावून राज्य साधनही पडेल तर करावे. तरी ये समयी संपूर्ण कुटुंब निघून एकदाच सर्वांनी शत्रूस हस्तगत व्हावे ऐसे होईल. पल्ला पोहोचणार नाही. यास्तव राजाराम साहेब व त्यांचा कबिला ऐसे निघून जावे आणि राहिल्यास सारी मसलत येथेच पडून सर्वांनी सापडावे ऐसे होईल. थोडक्यात महाराणी yesubai म्हणत होत्या, लाख मेले तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. सगळेच रायगडावर राहिले तर संपूर्ण कुटुंब aurangzebाच्या ताब्यात जाईल. त्यापेक्षा राजाराम महाराजांनी महाराष्ट्र सोडून जावे, जिंजीला जाऊन तामिळनाडूमध्ये जाऊन राज्य मिळवावं, तेथून पुन्हा येऊन आम्हाला सोडवावं. तोपर्यंत रायगडाचा किल्ला 6 महिने ते वर्षभर तर आरामात लढवू शकतात. आणि जरी असं काही शक्य झालं नाही तर किमान swarajya तरी जिवंत राहील. भलेही आम्ही कैदेत पडू, पण सगळेच कैदेत पडण्यापेक्षा ते बेहतर. म्हणून मग महाराणी येसुबाईंच्या आदेशाप्रमाणे राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई आणि राजसबाई आणि इतर काही निवडक सरदार दक्षिणेत तमिळनाडूत जिंजीला गेले. तिथे जाऊन swarajya त्यांनी जिवंत ठेवलं जवळजवळ पुढच्या 8 वर्षांसाठी. येसुबाईंनी राजाराम महाराजांना पाठवून दिलं आणि त्या आता रायगड लढवायला सज्ज झाल्या. थोडक्यात मार्च 1689 पासून हा रायगडाचा वेढा चालू होता. महाराणी येसुबाईंच्या बरोबर रायगडावर यावेळी चांगोजी काटकर, येसाजी ज्योतिजी केसरकर यांच्यासारखे निष्ठावंत सेवक तर होतेच. रायगडाला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाच्या सैन्याचे लचके मराठ्यांच्या छोट्या छोट्या तुकड्या येऊन तोडत होत्या. त्यामुळे जुल्फिकार खानासाठी देखील रायगड जिंकणं अशक्य होत होतं. संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारखे सरदारही कामगिरी बजावत होते. रायगडाचा वेढा दिवसेंदिवस लांबतच चालला होता. हे पाहून aurangzeb देखील जुल्फिकार खानावरती संतापला होता. एवढ्या प्रचंड फौजेसमोर एक स्त्री फक्त आपल्या जिद्दीच्या आणि स्वराज्याच्या प्रेमाच्या खातर गेली 8 ते 9 महिने एक किल्ला लढवत होती. हे पाहून aurangzeb नं देखील तोंडात बोटं घातली. पण त्या काळात एक चुकीची बातमी रायगडावर येऊन धडकली आणि घात झाला. रायगडावर असे समजले की राजाराम महाराज दक्षिणेकडे जात असताना तुंगभद्रा नदीच्या काठावर एका मुघल सरदाराने त्यांना कैद केली. त्यामुळे राजाराम महाराजांचेही पुढे तेच होणार जे sambhaji_maharajांचं झालं, असा विचार yesubaईंनी केला. आणि पुन्हा त्यांना असं वाटलं की आता परत एकदा swarajya जिवंत ठेवण्याचा प्रश्न उभा होतोय आणि म्हणून yesubaईंनी जुल्फिकार खानासमोर तहाची बोलणी सुरू केली. कारण त्याचवेळी सूर्याजी पिसाळ यांच्यासारख्या काही फितुरांनी रायगडाचे रस्ते देखील मोगलांना दाखवायला सुरुवात केलेली होती. रायगडाचे नकाशे aurangzeb नं त्यांच्याकडून बनवून घेतले होते. त्यामुळे त्या परिस्थितीत महाराणी yesubaईंचा निर्णय योग्यच होता. मुघल देखील आता जेरीस आले होते. त्यामुळे yesubaईंनी काही अटींवरती रायगड मोगलांना द्यायचं ठरवलं. त्या बदल्यात आपल्या माणसांची सुरक्षितता, आपल्या स्त्रियांच्या अब्रूला धक्का लागणार नाही असं वचन त्यांनी जुल्फिकार खानाकडून कुराणावरती हात ठेवून घेतलं होतं. असा शब्द yesubaईंना aurangzeb ची मुलगी असलेल्या जिनतुन्निसान देखील दिला होता. अखेर 3 नोव्हेंबर 1689ला जवळजवळ 9 ते 10 महिन्यांनी मराठ्यांची राजधानी रायगड मोगलांच्या स्वाधीन झाली आणि महाराणी yesubai आणि युवराज शाहू हे दोघे देखील मोगलांच्या कैदेमध्ये पडले. 18 वर्ष युवराज शाहू आणि महाराणी yesubai मोगलांच्या कैदेत राहिले. पुढे 1707 aurangzebच्या मृत्यूनंतर aurangzebाचा पुत्र असलेल्या आजमशहान युवराज शाहूंची कैदेतून सुटका केली, पण महाराणी yesubaईंना त्यांना आपल्याजवळ ओलीस ठेवलं. त्यांनी युवराज शाहूंना महाराष्ट्रामध्ये जाऊन राज्य मिळवायला सांगितलं. त्याप्रमाणे शाहू महाराजांनी महाराष्ट्रात येऊन राज्य मिळवलं. 1708 शाहू महाराजांचा साताऱ्यामध्ये राज्याभिषेक झाला आणि सातारा ही मराठ्यांची नवीन राजधानी झाली. बरोबर 10 वर्षांनी साधारण डिसेंबर 1718मध्ये मराठ्यांचे सैन्य पहिल्यांदा दिल्लीवर चाल करून गेलं.
आणि या सैन्यामध्ये होते बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवा, खंडेराव दाभाडे, संताजी भोसले आणि असे अनेक मातब्बर सरदार या सैन्यामध्ये होते. त्यांनी दिल्लीला जाऊन दिल्लीचा बादशाह बदलला. दिल्लीच्या बादशहाकडून खंडणी घेतली आणि महाराणी येसुबाईंची मोगलांच्या कैदेतून सुटका केली. 4 जुलै 1719 रोजी महाराणी yesubai छत्रपती sambhaji_maharajांच्या पत्नी जवळजवळ 29 वर्ष 8 महिने मोगलांच्या कैदेत राहून स्वराज्यात परत आल्या. त्यावेळीपर्यंत मराठ्यांच्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालं होतं. आयुष्यात अत्यंत वेदनामय काळ बघितलेल्या आपल्या पतीची हत्या, स्वतःची कैद असं सगळं काही बघितलेल्या येसुबाईंनी आपल्या मुलाला सबंध हिंदुस्थानचा स्वामी झालेलं पाहिलं. येसुबाईंनी आयुष्यभर खूप त्रास सहन केला, त्याग केला, पण जेव्हा 1728ला त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांनी खूप समाधानाने आपला शेवटचा श्वास घेतला. कारण जे swarajya कोणत्याही क्षणी विजू शकलं असतं, जे swarajya छत्रपती shivaji_maharajांनी निर्माण केलं, जे swarajya जिवंत ठेवण्यासाठी त्यांच्या पतीने आपले प्राणसुद्धा दिले, ते swarajya महाराणी येसुबाईंनी त्यांच्या राजकारणानं आणि त्यांच्या स्वतःच्या त्यागानं जिवंत ठेवलं. ही महाराणी येसुबाईंची खूप मोठी देण आहे. या महाराणी महाराष्ट्रावर महाराणी येसुबाईंचे खूप मोठे उपकार आहेत. आज आपल्याला मागे बघून असं वाटत असेल की ही अनेक गोष्टींच्या मधली एक गोष्ट आहे, पण तसं नाही आहे. त्या ठिकाणी जर जाऊन तुम्ही विचार केला तर अनेक मराठा सरदार, अनेक लोक फक्त यासाठी फुटत होते की मराठ्यांचे राज्य तर आता संपलेलंच आहे, विनाकारण कशाला याच्यामध्ये अडकून बसा. पण महाराणी येसुबाईंनी अत्यंत कठीण परिस्थितीतून मार्ग काढत हे swarajya जिवंत ठेवलं. महाराणी येसुबाईंची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. धन्यवाद.